मी स्वतः या कुटुंबाच्या सातत्याने संपर्कामध्ये आहे. बावीस तारखेलाच मुंबईमध्ये मी पत्रकार परिषद घेतली होती आणि आरोपी चार दिवस होऊन सुद्धा पकडले जात नाही आहेत म्हटल्यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पोलीस महानिरीक्षक या सगळ्यांना मी निवेदनं पाठवली होती की यामध्ये काहीतरी उच्च पदस्थाचा हात असल्याशिवाय पोलिसांना आरोपी पकडले जात नाही आहेत असं एकूण चित्र दिसतंय. एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही घटना टाळता का आली नाही, ह्याला एक कारण पोलीस भरोसा सेलमध्ये बोलवतात महिलांना, परंतु महिला दक्षता समित्यांमधल्या स्त्रियांचं म्हणणं ऐकून त्याच्यावरची उत्तरं वेळेवरती महिलांना मिळाली असती तर एखाद्याच तक्रार करायला अजून महिला धजावल्या असत्या, परंतु ते घडलेलं नाही. आज कुटुंबाशी मी भेट घेतली याचं कारण असं की सरकारी वकील कोण नेमायचे त्याच्यासाठी त्यांचं मनोगत काय आहे हे मला समजून घ्यायचं होतं. त्याचबरोबर सगळे रिपोर्ट्स आलेले असताना बालकाचा ताबा त्यांना वैध ऑर्डरनुसार मिळाला आहे की नाही आणि नसेल मिळाला तर त्यासाठी पुढे काय करायला पाहिजे हे देखील त्यांच्याशी बोलणं गरजेचं होतं. आणि पुढच्या तारखांच्या संदर्भात काय घडू शकतं आणि काय त्यांनी दक्षता अजून घेतल्या तर आपल्याला न्याय मिळणं सहज शक्य होईल या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी संवाद साधला.
बरोबर लावले का? नाही.
त्यांनी पण त्यांचं जे आडाखा आहे की कुठल्याही परिस्थितीत छोटं बाळ नऊ महिन्याचं असताना त्यांची मुलगी अशी आत्महत्या करणार नाही, त्यांना अजून काही संशय येतो आहे, या संदर्भामध्ये त्यांनी स्वतःचं सविस्तर मनोगत मांडलं. त्याचबरोबर त्याच वेळेला इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर विभूते तसंच बाकीचे वाकड पोलीस स्टेशनचे अधिकारी हे देखील मध्ये मध्ये येऊन त्यांनी फोन केले, त्यांच्याशी पण मी संपर्क साधला. आणि त्याचसोबत आज त्याचा पाठपुरावा करत असताना मयुरी जगताप यांचंसुद्धा माझं बोलणं झालेलं आहे
तिरकी होती, तिरकी होती.
हं.
आणि इथून आता मी धनकवडीला जाऊन मयुरी जगताप यांचंसुद्धा म्हणणं ऐकून पुढे त्या केसमध्ये काय करता येईल याच्यात लक्ष घालते. परंतु पोलिसांनी मयुरी जगतापच्या केसमधलं चार्जशीट दाखल केलेलं आहे ही माहिती मला आज इथे पोलिसांनी दिलेली आहे. त्यामुळे चार्जशीट दाखल झाल्यामुळे आता कोणी किती दबाव आणला तरीसुद्धा या केसमध्ये साक्षी पुराव्यात हस्तक्षेप करण्याची शक्यता जी आहे ती पूर्णपणाने संपलेली आहे.
हं.
आणि राहिला प्रश्न निलेश चव्हाण यांचा, तर मी सी पीशी बोलणार आहे. मला असं वाटतं की स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि अनेकांनी लक्ष घातलेलं आहे, परंतु धागेदोरे जे आहेत त्याच्यामध्ये उच्च पदस्थाचा हात असल्यामुळे पाच दिवस ते बाहेर जाऊ शकले.
हं. हं. हं.
तर ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष मदत केली त्या प्रत्येकावरती कारवाई ही झाली पाहिजे असं मला वाटतं. दुसरं महत्त्वाचं,
यामध्येच म- महत्त्वाचं जे नाव येते की सुपेकर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याबाबतही आता मागणी होऊ लागली आहे की जोपर्यंत या सगळ्या प्रकरणाचा निकाल लागत नाही तोपर्यंत त्यांना पदावरून दूर ठेवायला हवं आणि अर्थात तसं केलं जाऊ शकतं का?
काय या संदर्भातली माहिती घेतली आहे?
मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात बोलीन. ते गृहमंत्री आहेत आणि याबद्दल योग्य तो निर्णय योग्य त्या प्रकारे ते घेतील याची मला खात्री वाटते. त्यातून मला माननीय Eknath Shinde यांनी सांगितलेलं आहे की या केसमध्ये वैष्णवी केवळ आम्ही लाडके भाऊ त्यांचे आहोत असं नाही आहे, तर या अशा प्रकारने मुलींचे ज्या मृत्यू होत आहेत तर न्याय मिळण्यासाठी सुद्धा हे लाडके भाऊ त्यांच्या पाठीशी उभे राहतील आणि त्या दृष्टीने अशा प्रकारचं काही आवश्यकता असेल तिथे चौकशी आणि योग्य ती कारवाई फडणवीस साहेबांनी करावी या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील.
काही महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत किंवा महिला आयोगाचं एकूणच या सगळ्या प्रकरणामध्ये जे दुर्लक्ष झाल्याचे आरोप होत आहेत, तुम्ही कसं बघताय? कारण की वेगवेगळे जे प्रकरण आहेत राज्यभरातले त्या संदर्भातही महिला आयोगावर टीका होताना दिसते आहे.
न्यायसंस्थेकडे पोचत असताना पोलीस स्टेशन, दिवाणी स्वरूपाचा कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा, त्याचबरोबर बाकीचे निर्वाहासाठी असणाऱ्या योजना असे अनेक भाग आहेत.
छत्री छत्री
आणि राज्य महिला आयोगाचं काय बरोबर आहे किंवा काय चूक आहे हे ठरवण्याचं ट्रायल बाय the media किंवा ट्रायल बाय सोसायटी असं होऊ नये, परंतु त्यांचे जे कार्य ते करतायत ते अजून काही तज्ज्ञ लोकांकडून किंवा अनुभवी लोकांना विश्वासात घेऊन त्या सामाजिक संस्था ज्या महाराष्ट्रात शंभर दोनशे आहेत की ज्या विजया रहाटकरांनी जोडून घेतल्या होत्या त्यांना सातत्याने या कामामध्ये विश्वास वाटेल अशी नियमित बैठक राज्य महिला आयोगाने प्रत्येक जिल्ह्यात त्यांना स्वतःला शक्य नसेल तर इतरांनी घेतली पाहिजे. दुसरी माझी माननीय राज्य सरकारला विनंती आहे की सदस्य आयोगाचे लवकर नेमले जावेत. बालहक्क आयोगाचे अध्यक्षांची मुदत संपलेली आहे, त्यांनाही नेमलं जावं. आणि राज्य महिला आयोगाने आता स्वतः या कामाच्यामध्ये जसं त्यांनी पोलिसांना सांगितलं तसं कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायद्यानुसार जर का मयुरी जगतापची केस चालवावी असा सल्ला दिला असता तर आत्तापर्यंत मयुरीला त्यांच्या प्रॉपर्टीत वाटा मिळाला असता. आणि म्हणून मला असं वाटतं की पोलिसांनी केलं केलं नाही हे सगळे ब्लेम गेमपेक्षा पीडित महिलांना न्याय मिळण्यासाठी त्यांची कायदा साक्षरता सगळ्यांनी मिळून वाढवणं, मग त्याच्यामध्ये मीडिया आला, आम्ही आलो, या महिला संघटना आल्या, त्या सगळ्यांनी या महिलांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
काही.